एकनाथ खडसेंच्या बंगल्यावर मध्यरात्री चोरी, पस्तीस हजार रुपये रोख व सात ते आठ तोळे सोनं लंपास. जळगाव शहरातील शिवरामनगर भागात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार एकनाथ खडसे यांच्या बंगल्यावरती मध्यरात्री चोरी झाली आहे. चोरट्यांनी पस्तीस हजार रुपये रोख रक्कम आणि सुमारे सात ते आठ तोळे सोनं लंपास केला आहे. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे खडसे आणि त्यांचे कर्मचारी बाहेरगावी असल्याने घराला कुलूप होते. हीच संधी साधत चोरट्यांनी मेन दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. सकाळी शेजाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. जळगाव शहरात अलीकडेच घरफोडीच्या घटना वाढल्याने नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. यापूर्वी केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या मुक्ताईनगर येथील पेट्रोल पंपावरही दरोडा पडला होता. स्थानिक गुन्हे शाखेने तपास सुरू केला असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आले आहे.
सांगाल, मा- राष्ट्रवादीचे एकतर खडसे यांच्या बंगल्यावर चोरीचा प्रकार सकाळी उघडकीस आलेला आहे.
काय सांगणार ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे?
नेमकी अ, काय माहिती आहे?
या ठिकाणी एक अ, चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास अ, सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम अ, वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. जो त्याचबरोबर नगद कॅश पस्तीस हजार रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर अ, घरामध्ये केअरटेकर नाही, याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती अ, नेमके चोरटे होते, काही आले का सी सी टी व्हीमध्ये इकडे?
C C T V footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या C C T V footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
सर, काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक अंदाज?
या ठिकाणाहून जवळपास सहा पॉईंट आठ तोळे म्हणजे अडुसष्ट ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश पस्तीस स्वरूपात पस्तीस हजार रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री नऊ वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्याने पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
त्यांना घ्यायला सांगा.
काही डॉग हो सर, डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे काय आले आहेत का सर?
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलं आहे का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट्स?
सध्या काम चालू अजून निष्पन्न झालेलं नाही आहे आणखी.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला?
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथ पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आली?
जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे असे दोन पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.
ठीक आहे.